Shri Swami Samarth. माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. हे बघा, आता बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की ताई मुलं चिडचिड करताय, सारखे रडतात, हट्टीपणा करता, मोठ्यांचं ऐकत नाही, उद्धटपणे बोलतायत. तर यावर मी तुम्हाला काही दोन पद्धतीने सांगणार आहे, एक धार्मिक पद्धतीने आणि थोडंसं प्रॅक्टिकली पण सांगणार आहे. तर हे बघा, मुलं छोटी आहेत, ते थोडं हट्टीपणा करणार, तर तुम्ही त्यांना थोडंसं समजवून सांगा. हट्टीपणा करतायत तर थोडं समजवून सांगा किंवा मग त्यांचं मन डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करा. त्याचप्रमाणे जर तुम्ही त्यांच्यावर चिडलात तर ते तुमच्याशी त्याचप्रमाणे रिॲक्ट करणार, तेही चिडतील. तर तुम्ही त्यांना थोडंसं प्रेमाने समजवून सांगा. आणि त्याचबरोबर जे मुलं असतात ते मोठ्यांचं अनुकरण करत असतात, मोठ्यांना कॉपी करत असतात. तर त्यामुळे आपल्या घरातले भांडणं, जे नवरा बायकोंमध्ये भांडणं असतात ते सुद्धा तुम्ही थोडंसं कमी करण्याचा प्रयत्न करा. आता बघा, भांडणं कोणाच्या घरात होत नाही, भांडणं सगळ्यांच्या घरात होतात, पण ते थोडंसं मुलांसमोर अवॉइड करा. म्हणजे मुलांसमोर भांडणं नका करू किंवा या विषयावर नका बोलत जाऊ. मुलांसमोर बोलताना अभ्यासाच्या बाबतीत किंवा दुसऱ्या कोणत्या बाबतीत असं त्यांचं मन जिकडे रमेल असं त्यांच्यासमोर ते बोला की त्यांच्यावर तसे संस्कार होतील. तुम्ही जर त्यांच्यासमोर भांडणं करत असाल तर त्यांच्या मनावरही तोच परिणाम होणार आहे आणि तुम्हालाही तोच रिझल्ट भेटणार आहे. तर त्यामुळे प्लीज हा एक पॉईंट तरी तुम्ही तेवढा हे करा की मुलांसमोर भांडणं नका करू. त्यांच्याशी बोलताना तुम्ही थोडं प्रेमाने बोला, जेणेकरून मुलांवरही तसेच संस्कार होतील. जर तुम्हीही थोडं उद्धटपणे बोलत असाल तर मुलं पण त्याचप्रमाणे बोलतील. जे शब्द आपल्या तोंडातून निघतात तेच मुलं तसंच बोलत असतात. ते आता घरात तुमच्यासमोर बोलतात, पण बाहेर गेल्यावर समजा दुसऱ्यांसमोरही बोलले तर मग त्यामुळे तुम्ही बोलतानासुद्धा थोडंसं मुलांसमोर बोलताय तर काय बोलताय, कसं बोलताय याचं नेहमी लक्षात ठेवा. त्याचप्रमाणे मुलांना अभ्यासाकडे वळवा, थोडं तुम्ही त्यांच्यासोबत बसा, त्यांच्याकडनं करून घ्या, प्रेमाने समजवून त्यांच्याकडनं करून घ्या अभ्यास. किंवा छोटे असतील तर थोडंसं खेळण्यामध्ये तुम्ही त्यांच्यासोबत खेळा. असं नाही की बाबा तू आता हे घे आणि खेळत बैस किंवा तू हे पुस्तक घे आणि अभ्यास करत बैस. नाही, तुम्ही त्यांच्यासोबत बसा, त्यांच्यासोबत खेळा, म्हणजे त्यांनाही थोडंसं गोडी वाटेल आणि ते त्यात रमतील आणि त्यांची इच्छा अजून वाढेल खेळण्याबद्दल किंवा अभ्यासाबद्दल. त्याचबरोबर संध्याकाळी दिवे लावायच्या टायमाला तुम्ही त्यांना तुमच्यासोबत बसवा, शुभम करोती म्हणायला लावा. त्याचबरोबर तारक मंत्र, अथर्वशीर्ष हे तुम्ही त्यांच्याकडनं म्हणवून घ्या. किंवा खूपच छोटे असतील तर त्यांना फक्त शेजारी बसवून तुम्ही म्हटलं तरी चालेल, कारण ते त्यांच्या कानावर पडेल आणि तेवढं म्हणजे आईने जे सेवा केली ते मुलांना भेटते, म्हणून तुम्ही म्हटलं तरी चालेल. जर मोठे असतील तर त्यांच्याकडनं म्हणवून घ्या, कारण गणपतीची सेवा जितकी करेल तर तितकी मुलं शांत होतील, एकाग्र होतील आणि अभ्यासातही हुशार होतील. त्यामुळे अथर्वशीर्ष हे त्यांच्याकडनं नक्की तुम्ही करवून घ्या. त्याचबरोबर फॅनला पंखा असतो आपल्या फॅनला मोरपीस असतं, ते मोरपीस लावा, जेणेकरून मोरपिसाच्या हवेने मुलं शांत होतात. थोडीशी चिडचिड हट्टीपणा त्यांचा कमी होतो. आणि ते का रडतायत, ते रडण्याचं कारण तुम्ही जाणून घ्या. काही त्यांचं काही दुखतं आहे का, काही हवं आहे का, तर तेवढं तुम्ही लक्षात घेऊन त्यांचं रडणं थांबवू शकता. त्याचबरोबर हट्टीपणा म्हटला तर असं नाही की मुलांना जे मागितलं ती गोष्ट दिलीच पाहिजे. प्रत्येक वेळेस असं नाही होऊ शकत. तुम्ही आज छोट्या छोट्या गोष्टी द्याल, पण नंतर चालून तो मुलगा मोठ्या गोष्टीसुद्धा मागायला कमी करणार नाही. मग तुम्ही आता जर त्याचा हट्ट पुरवला तर मोठा झाल्यावर तो म्हणेल की नाही मला भेटतं तर मला आता हे देतीलच, त्यामुळे ते दुसऱ्या गोष्टींचासुद्धा हट्ट करू शकतो. त्यामुळे आता छोटे आहे तोपर्यंत तुम्ही थोडंसं त्यांना समजावून सांगा, मन डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक हट्ट पुरवायचा नाही, कारण मुलं तसेच बघतात आणि तसं त्यांचा हट्टीपणा जास्त वाढतो. त्यामुळे तुम्ही त्यांना थोडंसं समजावून सांगा. खरं तर माझाही मुलगा खूप हट्टी होता, चिडचिड करायचा, सारखं रडायचा. त्याचं रडण्याचं कारण काय हेही समजायचं नाही. म्हणजे काही दुखतंय का की भूक लागली काय, काहीच नाही, सगळं पोट भरलेलं असायचं, सगळी तब्येतही चांगली, पण तो सारखा रडायचा किंवा हट्टीपणा, चिडचिड, नुसती चिडचिड करायचा, रडरड करायचा. त्यामुळे मी पण खरंच खूप परेशान झाली होती. आम्ही कितीही त्याच्याशी प्रेमाने बोलण्याचाही प्रयत्न केला, पण तरी पण त्याचा चिडचिडपणा किंवा हट्टीपणा हा काही थांबेना. पण त्यावर मग मी पण खरंच एक उपाय केला. मला म्हणजे मी पण खूप परेशान झाले होते, त्यामुळे मी एका गुरुजींना विचारलं तर त्यांनी मला हा उपाय सांगितला. आता खरं तर माझी मैत्रीण होती, तर तिने मला विचारलं की तुझा मुलगा पण हट्टी चिडचिड करायचा, तर माझा मुलगाही करतो, तू काय केलं की तो शांत झाला आहे. तर त्यामुळे मग मी तिला तो उपाय सांगितला आणि मलाही असं वाटलं की आता हिचाही प्रॉब्लेम आहे, म्हणजे बऱ्याच जणांना याचा फायदा होऊ शकतो, त्यामुळे मला हा उपाय तुमच्यासोबत शेअर करावासा वाटतो आहे. तर खरंच खूप अनुभव आला मला, खूप फरक पडला आहे. उपाय तुम्ही नक्की करून बघा, नक्की रिझल्ट जाणवेल. तर बा आपलं पिंपळाचं झाड असतं, मारुतीचं मंदिर, पिंपळाच्या झाडाला हात लावून प्रदक्षिणा मारून घ्यायची किंवा जर जागा नसेल तर तिथल्या तिथे फक्त नमस्कार करून स्वतःभोवती प्रदक्षिणा मारली तरी चालेल. आणि मारुतीच्या मंदिरात जाऊन पाया पडून यायच्या, फक्त म्हणजे मुलांना घेऊन त्यांना पाया पडवायच्या आणि त्यांनाच झाडाची प्रदक्षिणा मारायला लावायची छोट्या मुलांना. आणि त्यानंतर म्हणजे जर तुम्हाला रोज करणं शक्य नसेल तर तुम्ही जर शनिवारी गेलात तरी चालेल, पण नक्की करा. आणि खरंच मुलं खूप शांत होतात, तुम्हाला लगेच फरक जाणवेल. जर तुम्ही रोज केला तर 4 ते 5 दिवसांमध्ये तुम्हीच मला मॅसेज करून सांगाल की नाही ताई खरंच मुलं शांत झालेत, आता खूप फरक पडतो याने. तर प्लीज तुम्ही हा उपाय करून बघा. म्हणजे मलाही अनुभव आला, मी करून पाहिला, माझा मुलगा खरंच खूप शांत झाला, काही त्याने हट्ट केला नाही किंवा इतका समजून घ्यायला लागला आहे तो आता.
खूप समजून घेतो आणि चिडचिड नाही, हट्ट नाही, रडणं नाही, एकदम शांत झाला आहे. खरंच खूप प्रभावी उपाय आहे. मला त्या गुरुजींनी सांगितलं त्यामुळे मी तो करून पाहिला, पण खरंच हा उपाय खूप प्रभावी आहे, नक्की करून बघा. काहीच नाही करायचं आहे, फक्त मंदिरात, मारुतीच्या मंदिरात जाऊन पाया पडून यायचे आहे आणि त्याचबरोबर फक्त पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालायला लावायची आहे. रोज केलं तरी चालेल किंवा नाही जमत असेल तर शनिवारी तर नक्कीच करा. शनिवारी केला तरी तुम्हाला लगेच फरक जाणवेल. आणि त्याचबरोबर आपलं साधा भात करायचा आहे, अनोला मीठ टाकायचं नाही आहे, बिना मिठाचा भात बनवायचा आहे. एवढा की तो एका वाटीत बसेल एवढाच करायचा आहे, म्हणजे वाटीचा आकार आपल्याला द्यायचा आहे. एक पेपर घ्यायचा, पेपरवर तो भात टाकायचा वाटीच्या आकारामध्ये, म्हणजे तो भात वाटीमध्ये टाकायचा आहे, त्याला थोडंसं प्रेस करायचं आहे आणि ती वाटी उलटी त्या पेपरवर टाकायची, म्हणजे त्या पेपरवर ते वाटीचा भात त्या आकाराचा भात होईल. आणि तसाच तो भात मग मुलाच्या अंगावरून 7 वेळेस उतरवायचा आहे. जशी आपण नजर उतरवतो सेम तसाच 7 वेळेस उभं करून त्याला उतरवायचं आहे मुलाला. आणि मागे न बघता सरळ जाऊन दक्षिण दिशेकडे, जिथे पडकी जागा असेल, जेव्हा तिथे कोणी येत जात नाही अशा ठिकाणी दक्षिण दिशेलाच ठेवायचा आहे. दक्षिण दिशेकडे जाऊन तो भात तुम्हाला तिथे ठेवून यायचा आहे. आणि येताना पुन्हा मागे वळून बघायचं नाही आहे. घरी आल्यावर बाहेरच हातपाय धुवून मग घरात यायचं आहे. हा उपाय तुम्हाला मंगळवारी करायचा आहे. हा पण उपाय खरं खूप प्रभावी आहे, नक्की करून बघा. दोन्ही केले तरी चालेल, एकही केला तरी चालेल, पण नक्की करून बघा. खरंच मुलं खूप शांत होतात. माझा मुलगासुद्धा खरंच खूप शांत झाला आहे. त्याचबरोबर माझ्या मैत्रिणीला सांगितलं, तिला पण खरंच खूप फरक पडला तिच्या मुलाला. तिने पण करून पाहिला, तिला 8च दिवस झाले, पण 8 दिवसामध्येच तिचा मुलगा एकदम शांत आणि समजूतदार झाला आहे. म्हणजे पहिले तर बिलकुल काहीच ऐकायचा नाही, काही सांगितलं की त्याचं नेहमी उलटंच करायचा, काही बोललं की उलटंच करायचं. म्हणजे आपण जर सांगितलं की ही गोष्ट बेटा करू नको, यात त्रास होईल तुला किंवा तुला लागेल, तर तो मुद्दाम ती गोष्ट करून बघायचा. पण आता नाही, नाही सांगितलं ना मम्मीने, मग नाही करणार, इथपर्यंत त्याला फरक पडला आहे. तर तुम्ही पण नक्की करून बघा, खरंच फायदा होईल. म्हणजे मला हा अनुभव आला म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते खरंच, कारण असं वाटतं की म्हणजे आपल्याला जो फरक पडला ते आपण जर त्रासामध्ये होतो त्या त्रासात दुसरे पण असतील, त्यामुळे प्लीज तुम्ही हा करून बघा. म्हणजे खरंच मला तर इतकं टेन्शन यायचं, कधी कधी तर रडायचे मी की काय म्हणजे कशामुळे ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत, काय होत आहे, काही समजत नव्हतं. मग तेव्हा त्याच्यानंतर मी गुरुजींना विचारलं, त्यांनी मला सांगितलं हा उपाय, म्हणजे तुम्ही करून बघा खरंच, आणि खरंच फायदा झाला. म्हणूनच मला तुमच्यासोबत हा विषय शेअर करावासा वाटला. तर प्लीज नक्की करून बघा आणि तुम्हाला काय फरक जाणवला मला कमेंट करून नक्की सांगा.
तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर, लाईक नक्की करा. शेअर जास्तीत जास्त शेअर करा. लाईक नाही केलं तरी चालेल, पण जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून याचा फायदा अजून बऱ्याच जणांना होईल. त्यामुळे प्लीज हा व्हिडिओ जेवढा होईल तेवढा शेअर करा. मुलं हे आपलं पुढचं भविष्य आहे, त्यामुळे त्यांना शांत आणि मार्गाला लावणं हे आपलं काम आहे. त्यामुळे प्लीज हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन माहितींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत Shri Swami समर्थ.